नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. सोशल मीडियावर काही अहवाल व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये असा दावा करण्यात आला आहे की लवकरच ट्राय अनेक सिम असणाऱ्या लोकांकडून शुल्क आकारणी करणार आहे. या व्हायरल अहवालावर ट्रायने स्पष्टीकरण दिले. अनेक माध्यमांनी शुल्क आकारणी संदर्भात अहवाल दिले. या बातमीमुळे लोकांमध्ये संभ्रम आणि चिंतेचं वातावरण होतं. या बातमीची ट्रायने तात्काळ दखल घेत ही बाब पूर्णपणे निराधार असल्याचं स्पष्टीकरण दिलंय. एकापेक्षा अधिक सिम असण्यासाठी कोणतेही शुल्क आकारण्याचा कोणताही हेतू नाही. अनेक लोक त्यांच्या मोबाईलमध्ये दोन SIM CARD वापरत असतात, मात्र यातील एक SIM CARD निष्क्रिय मोडमध्ये ठेवल्यास तुम्हाला अशा सिम कार्डवर शुल्क भरावे लागतील. हे शुल्क एकरकमी किंवा वार्षिक आधारावर घेतले जातील, अशा आशयाचे हे अहवाल होते. आता हे अहवाल एक अफवा असल्याचं समोर आलंय. या अफवा पसरवणाऱ्यांना केवळ जनतेची दिशाभूल करायची आहे अशा दाव्यांवर विश्वास ठेवू नका आणि कोणत्याही प्रकारच्या माहितीसाठी फक्त ट्रायच्या अधिकृत वेबसाईट आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर अवलंबून राहा, असं आवाहन ट्रायनं केलंय.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.